हाय मित्रांनो, कसं काय मजेत ना? मजेत राहायचं. आज कुठे निघाले सगळे जत्रा बघा फिरायला. खतरनाक डोंगरावर डोंगर राहायला. हे बघा सगळं किती खतरनाक डोंगर आहे उंचवर. लय उंचीवर डोंगर आहे बघा, कडेगावच्या पुढच्या बाजूला उंचीवर रस्ता आहे. मी प्रथमच निघालो डोंगराई मंदिराला, त्याच्यामुळे मला काही जास्त माहिती नाही. आपण व्हिडिओ काढूया, म्हणजे माहिती कळेल. आता गाडीत बसल्यानंतर कळते की लय उंचीवर डोंगरावर आहे. घाटातल्या वाटगत घाटच आहे नुसता. डोंगरातनं घाटातली वाट कशी, घाटातली वाट घाट घाट असतो तसा सगळा डोंगरावर घाट आहे बघा, चढच नुसता. ती गाव कुठं राहिले लांब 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 लांब. बघा खाली डोंगर तरी खतरनाक. आता चढ संपलाय, आता नीट रस्ता चालू झालाय. बघा मित्रांनो, इकडं दिसतोय डोंगराई मंदिर, अजून लांबच आहे. मी पहिल्यांदाच निघाल्यामुळे मला काय माहिती नाही. तिकडे दिसतंय बघा डोंगराई मंदिर, त्या डोंगरावर बघा ते गाडी इकडं तिकडं काही वरती डोंगरावर दिसतंय बघा तिकडं. इकडे बघा खाली किती डोंगर. काय इथं तिथंच लावाया. बरेच गर्दी दिसते या. पार्किंगला तिथं चालत जायचं आहे, जवळच आहे. कोण कोण आलं तिकडे बघायला आता. प्राची, सोनू, शोभा, हाय शुभम, सगळे आले ते. गावरा, मामीन, बंडू. तर चला डोंगराई देवीला जायचं आहे आता. आज शुक्रवार असल्यामुळे मित्रांनो भरपूर गर्दी आहे बघा. बऱ्याच गाड्या रस्त्याकडे लागल्या ते. भरा खतरनाक असा घाट आहे डोंगरावर येताना. मस्त अवतीभोवती झाडं झुडपे आहेत.
तिथं आईस्क्रीमचा गाडा आहे. तर वरती बघा मंदिरात तिथं जाऊन व्हिडिओ मस्त पैकी करूया. दुकानं पण आहे ते इथं. सगळे यायला लागले ते. चला जाऊया पुढं पुढं पुढं. मस्तच मित्रांनो बघा डोंगराई मंदिराजवळ आम्ही अजून पोचलो नाही, मंदिर पुढेच आहे. इथून पायऱ्या चालू होत आहेत. मग दुकानं मस्तच आहे ती, मस्तच वाटतंय मस्तच. कडेगाव पासून जवळच आहे बघा. तर बघा कोल्हापुरी भेळ, पाणीपुरी सुद्धा मिळते. इथं बसायची पण सोय आहे मस्तपैकी. इकडं फ्रूट ज्यूस, इकडं पण कोल्हापुरी भेळ, या साईडला पण बसायची सोय व्यवस्थित आहे. वडापाव, चहा, भजी सर्व सोय आहे. इथं बरेच गर्दी असते या. तर मस्तच पायऱ्या चढून वर जायचं. हे बघा अशा उंच उंच डोंगरावर पायऱ्या आहेत. इथं अनेक पायऱ्या चढून वळून वर पायऱ्या आहेत त्या. आणि इथं कोपऱ्यातच बघा अनेक खायची दुकानं पण आहेत ते. बाजून अनेक उंच पायऱ्या, हे इकडून आल्या त्या पायऱ्या आणि इकडं अशा वर पायऱ्या. तेच कोपऱ्यात मेव्याचं वगैरे दुकान आहे, दोन आहेत
उचला वहिनी बरं का बरं.
पायऱ्या इथं अनेक. आणि इथं आहे प्रवेशद्वार मंदिराचे मस्तच. हा सगळा भयानक असा डोंगर उंचच्या उंच, सगळी कटाळ येते पायऱ्या चढून.
म्हणून पाहिजे तुला वहिनी, ह्याला कुठं कुठं?
कशी घामायला ते बघा. डन.
मला पाहिजे.
प्रवेशद्वाराच्या सुरुवातीलाच छोटेसे म्हसोबा मंदिर आणि तिकडे मातंगी मंदिर आहे. प्रवेश करताना आज प्रवेश केला होता बघा. प्रवेशद्वार आहे. इथं लाईन लागली आहे, लागली बरीच लाईन. मग तिकडे शुभम भरायला लाईनीत. मंदिरात जाण्याचा मार्ग ते बघा, सगळे लाईनीला उभं राहिले ते दर्शनासाठी. वाव, मस्तच नजारा आहे बघा इथून. हा संपूर्ण नजारा दिसतोय मंदिरापासून. ती उंचीवर आहे बघा. वा, आता लाईनीत राहून आधी दर्शन करून. हे बघा मंदिर बघा, लाईनीत उभा आहे. <laughs> पुढं बघा, इथं आता आत शिरणार आहे.
काका.
त्याला म्हणा तेवढा व्हिडिओ करून दे.
तर तो काय मंदिर आहे, शिखरावर बघा वनराज बसले ते कुठं. इथनं दिसणं झालंय क्लिअर. दोन शिखर.
लय लागतं काय काय अर्धा किलो काढायचा.
प्राची कुठे गेली?
मामीला धरलं.
हा हो मा घाबरल है लड़के के पास. पर इस्तेमाल नहीं करते, कोई दिक्कत है तो
पायऱ्या चालताना कसं चालायचं? इकडे चढायचं.
डोंगराई देवीचं मंदिर, डोंगराई देवीचं मंदिर.
दर्शन घेऊन बाहेर आता चालू. मस्तच वाटतंय. तुम्ही कधीही कडेगाव जवळ कोण राहत असेल तर आणि लांब असाल तरी डोंगराई देवीचे दर्शन नक्कीच घ्या. इतक्या जवळ असूनही मी पहिल्यांदाच आम्ही डोंगराई देवीचं दर्शन घ्यायला आलोय. मस्तच डोंगरावर पायऱ्या चढून यायला लागतंय. गाड्या नाही यायला येते, गाड्या खाली नव्हतं तिथनं पायऱ्या चढून यायचं. मस्तच नजारा येतो डोंगरावरून. तलावा दिसतोय तो, शेती आहे. आणि मी आता उभं राहिलो तो महादेव मंदिराचा कट्टा आहे. डोंगराई मंदिराजवळच बघा छोटंसं महादेव मंदिर सुद्धा आहे. तर हे छोटंसं महादेवाचं मंदिर पण आहे या ठिकाणी. आत बघा छोटंसं मंदिर आहे. तर हे बघा आता महादेव मंदिराचं पण दर्शन घेतलं. इथंही बसले ते. इथं छोटंसं महादेव मंदिर, तिथलं आता दर्शन घेतलं आम्ही. मंदिराच्या पाठीमागचा आहे मस्तच नजारा डोंगरावरून. झालं दर्शन करून बघा सगळे निघाले ते. शाबा मस्तच बघा डोंगरावर असलेले डोंगराई मंदिर. पायऱ्या खाली उतरून बऱ्याच पायऱ्या खाली उतरून जायचं आहे. तर चला जाऊया आपण आता खाली. व्हिडिओ धरून ठेवायचा आहे नुसता, व्हिडिओ धरून ठेवायचा नुसता.
व्हिडिओ धरा.
व्हिडिओ आहे म्हणून फोटो आहे. नकच घाट आहे ह्यो. इकडं माणसं येते ते किती वळण घ्यायला लागतं बघा. ते बी डोंगराव डोंगराव घाट. काही मागणं गाड्या येते त्या इकडं दिसते त्या गाड्या आलेल्या, ते वळण घेत.
काय म्हणला?
चालू. पिल्या कसला ठेवलायस का ड्रायव्हर? तू सोनू.
जरा फटक कमी बसते.
ड्रायव्हर काय व्यवस्थित नाही बघ.
फटक कमी बसायला लागलं.
तुम्ही नका देऊ फक्त त्याच्या मॅमला सांगा.
ती व्हिडिओ सांग दाख केलाय की त्याचा मागाचा.
खतरनाकच घाट आहे.
पिकअप घेतो आवाजाला.
घाट आहे. तर चला ओके मित्रांनो, कसं काय वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा, नवीन कोणाचं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ओके, बाय, धन्यवाद सर्वांचे.